हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण पाहणार आहोत एक छोटासा आपल्या मनातला संवाद. आता समजा असं मी इमॅजिन केलं की आता दुपार झालीये आणि मी आज सकाळी काय काय केलं असं जर मला बोलायचं असेल तर मी ते कसं बोलेन, हे मी लिहिलंय मराठीत. आता हे मराठीतून इंग्लिशमध्ये कसं करायचं हे स्टेप बाय स्टेप पूर्ण डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत आणि व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला इंग्लिश तुमचं स्वतःचं सुधारण्यासाठी अगदी फटाफट छानपैकी इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी काय तुम्ही करायला हवं यानुसार हे टिप्स, हे सगळं काही सविस्तर सांगणार आहे. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Let us begin. वाक्य मराठी, त्याचं आपण करतोय इंग्लिश. सगळ्यात पहिलं वाक्य आहे, आज सकाळी मी लवकर उठले. आज सकाळी मी लवकर उठले. एक एक शब्द आधी मनात ठरवूया. आज म्हणजे टुडे, सकाळी म्हणजे मॉर्निंग, पण त्याला आधी इन the morning असं म्हणतो, कारण सकाळी तो री करतो म्हणून आपण इन the morning इंग्लिशमध्ये करतो. टुडे झालं, इन the morning झालं. मी, आय, लवकर अर्ली आणि उठले. आता उठले हा जरी आज सकाळची गोष्ट असली तरी ती उठले या शब्दातून कळतंय की आपल्याला भूतकाळ वापरायचा आहे. मग गेटअप म्हणजे उठणं. आता गेटअपचा भूतकाळ घ्यायचा म्हणजे गॉटअप. GOT got हा गेटचा भूतकाळ आहे. अप हे त्याला लागून येणारं प्रेपोजिशन आहे, त्यामुळे ते तसंच ठेवायचं, म्हणून गॉटअप घ्यायचं. आता हे झाले शब्द. त्यानंतर आपण पाहूया की रचना वाक्याची कशी करायची. वाक्याची नेहमीची जी वाक्य असतात विधानार्थी, त्यांची रचना कायम कर्ता घ्यायचा आणि मग क्रियापद घ्यायचं हीच असते. कर्ता मी उठले म्हटल्यावर आय असणार आहे. क्रियापद गॉटअप आता ठरवलं त्यानुसार I got up. पुढे जे शब्द आहेत today, early, in the morning, हे आपण कुठच्याही क्रमाने लावू शकतो आणि म्हणून मग आपण वाक्य लिहूया. क्रम पुढच्या तीन शब्दांचा कसाही असला तरी चालेल, पण पहिलं आय हवं बरोबर आणि गॉटअप हे पण बरोबर हवं. I got up early in the morning आणि टुडे हा शब्द आपण सगळ्यात शेवटी घेतला, तो सगळ्यात पहिल्यांदा घेऊनही ऑफकोर्स चालणार आहे. ते तीन शब्द मी जसं म्हटलं ते कुठच्याही क्रमाने तुम्ही घ्या. मेजर पहिलं काय हवं की I got up हे करेक्ट यायला हवं. एवढं लक्षात ठेवलं की शब्द आणि वाक्प्रचार जे काही येतील ते आपण कसेही घ्यावेत, त्याने नाही फरक पडत, ते बरोबर होतात. नाव सेकंड सेंटेन्स, फ्रेश झाले. बस दोनच शब्द आहेत. त्यातला फ्रेश हा शब्द मी मुद्दाम इंग्लिश लिहिला, कारण आपण हल्ली ताजी तवानी झाले असं नाही म्हणत कधी, आपण फ्रेश झाले असंच म्हणतो. मग फ्रेश हा ऑलमोस्ट मराठीतच आपण ऍक्सेप्ट केलेला असा शब्द असल्यामुळे मी तो फ्रेशच लिहिला आहे. आज फ्रेश हा इंग्लिश शब्दच घेणार आहोत. झाले, आता इथे जरी मी लिहिलं नाही मी फ्रेश झाले, तरीही ते सहज कळतंय की मी फ्रेश झाले. ऑफकोर्स इंग्लिश वाक्य करताना तो मी हा कर्ता पहिला घ्यायला हवा, म्हणजे आय.
झाले यासाठी I got हे क्रियापद परफेक्ट चपखल होतं. मी झाले, I got. आता मी तयार झाले, I got ready. इथे आहे मी फ्रेश झाले, I got fresh. Simple आहे, म्हणून I got fresh वाक्य तयारच झालं. आय हा झाला आपला सब्जेक्ट, GOT got हे झालं आपलं वर्ब आणि फ्रेश हा झाला आणखीन पुढचा शब्द. I got fresh. मराठीत आपण दोन शब्द लिहिले, इंग्लिशमध्ये आय कर्ता घेऊन तीन शब्द लिहिले. नाव the next one, आंघोळ केली. बस, आता आंघोळ केली. आता हे सुद्धा मीच आंघोळ केली आहे आणि म्हणून मी हा कर्ता आपण घेणार किंवा आपण एक करू शकतो, I got fresh, तिथे अँड आणि असं जोडून आपण आंघोळ केली हे लिहू शकतो. आता आंघोळ केली याला शब्द माहिती आहे तुम्हाला की take a bath, take a bath. पण आंघोळ केली हे आपण भूतकाळात बोलल्यासारखं बोललोय आणि त्यामुळे टेकचं आपण टूक करणार. क्रियापदाचं भूतकाळी रूप घ्यायचं, टेकचं took, and took a bath. झालं वाक्य तयार. किती सिंपल आहे. मी अँड हे जोडते आय न लिहिता, जरा वेगळं म्हणून. And took a bath. आता इथे अँड हे जे आणि आहे ते मराठीत मी लिहिलं नाहीये, पण एक्झॅक्ट मराठी टू इंग्लिश असं असायला हवा असा नियम नाहीच आहे, कारण ते मॅथ्स नाहीये, भाषा आहे. मॅथ्स कसं 1 + 1 2, दुसरा ऑप्शन असतच नाही. पण भाषेत मराठी असो, इंग्लिश असो, हिंदी असो, संस्कृत असो, कुठचीही तुम्ही भाषा घ्या, एकच वाक्य कितीही वेगवेगळ्या प्रकारे आपण बोलू शकतो. एकाच शब्दाला अनेक समानार्थी अर्थ, समानार्थी शब्द असतात, हे आपल्याला माहीत आहे. जसं मराठीचं आहे तसं सेम इंग्लिशचं आहे आणि म्हणून भाषा जे मराठीत लिहिलंय ते एक्झॅक्ट शब्दशः इंग्लिशमध्ये असायलाच हवं असा नियम नसतो. नियम काय आहे की जे मराठीत लिहिलंय तो सेम अर्थ इंग्लिशमधून बोलताना दुसऱ्यापर्यंत पोचायला हवा. हा बेसिक नियम आहे, हा लक्षात ठेवा. त्यामुळे त्या शब्दांवर अडून नका बसू. तर आपण ते सेम शब्द, तो सेम अर्थ, गर्भितार्थ जो आपण म्हणतो तो दुसऱ्यापर्यंत कसा पोहोचू इंग्लिशमधून सुद्धा, ते कसं करायचं हे पहा. आणि म्हणून मी आता अँड घेतलं इथे, जरी आणि नसलं तरीही. मगाशी I add केलं, जरी इथे मी हे लिहिलं नसलं तरीही, कारण इंग्लिशमध्ये जेव्हा आपण बोलू तेव्हा ते तसंच बरोबर दिसणार आहे. नुसतं जर मी म्हटलं गॉट अप किंवा गॉट फ्रेश असं नुसतं नाही, त्याला इंग्लिशमध्ये बोलताना पाठी काहीतरी लागतं, म्हणजे कर्ता लागतो. मराठीत नुसतं मी म्हटलंय फ्रेश झालंय, आंघोळ केली, असं इंग्लिशमध्ये नाही होत ते. म्हणून आपण जरासं ते बदलतो. असं लक्षात ठेवून त्यानुसार ते करायचं. अर्थ सेम राहतोय ना, हे बेसिक लक्षात ठेवायचं आणि कर्ता आणि क्रियापद, मेन क्रियापद हे मात्र बरोबर घ्यायचं. Okay, now the next sentence.
देवाची पूजा केली. आता देवाला शब्द गॉड. पूजा करणं, एकतर आपण पूजा हाच शब्द इंग्लिशमध्ये घेऊ शकतो, कारण तो हल्ली चांगलाच पॉप्युलर झालाय, त्यामुळे पूजा हेच ठेवू शकतो. केली, करणं यासाठी डू हे क्रियापद, परत केली म्हणजे भूतकाळी रूप त्याचं घ्यायचं डीड. कर्ता आपला आय, कारण मी केली आहे ती पूजा, म्हणून I did पूजा. आता देव कुठे राहिला? तर I did puja of God. पण जेव्हा आपण पूजा म्हणतो तेव्हा तो गॉड हा अधिकृत, म्हणजे सहजपणे कळतं की तिथे देवाचीच पूजा आहे. आता पूजा कोणाची करणार? देवाचीच करणार. I did पूजा एवढं म्हटलं तरी चालेल. आणि दुसरं ऑप्शन सांगते, पण हे लिहूनच ठेवते. I did पूजा, हे एक झालं वाक्य. तिथे ऑब्लिक ऑर दुसरा ऑप्शन, पूजा करणं याला इंग्लिशमध्ये वर्शिप असंही म्हणतात, क्रियापद म्हणून वर्शिप. मग आय हा कर्ता घेऊ, वर्शिप हे क्रियापद घेऊ, पण पूजा केली म्हणून वर्शिपचा भूतकाळ घ्यायचा, त्याला ईडी लागतो. I worshipped. आता इथे आपण गॉड म्हणजे देव हा शब्द घालू शकतो. I worship God असं म्हटलं तरीही परफेक्ट आहे. एकतर आपण म्हणू I did पूजा, किंवा दुसरं वाक्य त्याच अर्थी I worshipped God. I worshipped God. Okay, अशा पद्धतीने एक वाक्य आता मी दोनच प्रकारे केलं, बऱ्याच प्रकारे खरंच करता येतं. Now the next one, थोडा वेळ योगासनं केली. थोडा वेळ शब्द काय? For some time. थोडा वेळ जरी नुसतं मराठीत म्हटलं तरी थोडा वेळ असं सम टाइम असं नुसतं इंग्लिशमध्ये या वाक्याला तरी बरोबर वाटणार नाहीये. सम टाइम मी म्हणून दाखवते. सम टाइम योगासनं केली, परत केली म्हणजे डू, भूतकाळ did. Sometime I did yogasanas. ते त्याऐवजी जर मी म्हटलं for some time I did yogasanas, काय चांगलं वाटतंय? फॉर सम टाइम इंग्लिशमध्ये चांगलं वाटतंय. जरी इथे फॉर म्हणजे साठी असं मी लिहिलं नसतं, थोड्या वेळासाठी असं जरी मी मराठीत म्हटलं नसलं तरी इंग्लिशमध्ये मात्र ते बरोबर वाटतंय. मग आपण इंग्लिशमध्ये काय बरोबर वाटतंय ते घेऊया. For some time, for some time, some time म्हणजे थोडा वेळ, I did केली म्हणून योगासनाच. आता योगा नुसतं लिहूनही चालतं, कारण हल्ली आपण योगासनाच असं इंग्लिशमध्ये नाही युजली बोलत, I did yoga असंच बोलतो. मग योगासनाच नको लिहूया. Some time I did yoga, for some time I did yoga. Same वाक्याचा अर्थ मराठीत हाच राहतो ते. आणि पुढे ध्यान केलं. आता ध्यान केलं हे त्याला जोडून आपण लिहिलं म्हणजे केलं, ध्यान म्हणजे मेडिटेशन, केलं म्हणजे परत डीड.
वेगळं वाक्य, I did meditation. पण असं परत I did this, I did that असं न लिहिता जोडून जोडून वाक्य केलं तर आणखीन छान इफेक्टिव्ह वाटतं. मग असं आपण इथे म्हणू, for some time I did yoga and meditation. परत डीड म्हणायची गरज नाही, did already घेतलाय. योगा अँड मेडिटेशन एकत्र सहज जातं, म्हणून आपण असं लिहूया, for some time I did yoga and meditation. बघा कसं छान वाटतंय ऐकायला सुद्धा. For some time I did yoga and meditation, perfect वाटतंय. ओके, आता नेक्स्ट, आज सकाळपासून पाऊस चालूच आहे. आता इथे मात्र शब्द आधी पाहूया. आज म्हणजे टुडे, सकाळ म्हणजे मॉर्निंग, पासून, पासून सिन्स, सिन्स मॉर्निंग, पाऊस रेन, चालूच आहे. आता पाऊस चालूच आहे हे मराठीत आपण म्हणतोय, पण इंग्लिशमध्ये चालूच आहे पाऊस, त्या चालूच आहेला एक्झॅक्ट शब्द नाहीये. ते आपण कसं करतो वाक्य? It is raining आहे म्हणून वर्तमान काळ. हा, इथे मात्र वर्तमान काळ, कारण तो पाऊस चालूच आहे, पण कधीपासून? सकाळपासून. आता it is raining जर मी म्हटलं तर काय होतं? आत्ता पाऊस पडतोय. सकाळपासून बराच वेळाची जी क्रिया असते तेव्हा आपण म्हणतो it has been raining. हे एक महत्वाची गोष्ट ही कायम लक्षात ठेवायची. बऱ्याच वेळाची क्रिया आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये बोलायचं आणि म्हणून it has been raining असं लिहायचंय तिथे आपल्याला. It has been raining, सकाळपासून सिन्स मॉर्निंग आणि आज टुडे. आता हे वाक्य आपलं वर्तमान काळात झालं म्हणून आपण हॅज घेतला वर्तमान काळी. It has been raining since morning today. सगळे शब्द आले परफेक्ट, काळ पण परफेक्ट झाला. टुडे हा शब्द आपण आधी घेतला तरीही चालतो. Today it has been raining since morning तरीही चालेल. टुडे आणि सिन्स मॉर्निंग हे शब्द इकडे तिकडे चालतात. It has been raining हे मात्र बदलता येणार नाही, कारण सकाळपासून बराच वेळ पाऊस पडतोय, अजूनही पडतोय, म्हणून ते मात्र तसंच हवं. Now the next one, मला पावसाळा खूप आवडतो. आता हे परत आधी शब्द पाहूया. मला म्हणजे इथे आय हाच घ्यायचा आहे, कारण तो कर्ता म्हणून आलाय. पावसाळा सीझन आहे, ऋतू आहे तो, म्हणून आपण त्याला मॉन्सून म्हणतो. मॉन्सून खूप आवडतो. लाईक म्हणजे आवडणं, पण खूप आवडणं म्हणजे आपण लव हाही शब्द वापरू शकतो. मग इथे आपण करूया, आय कर्ता झाला, लव हे क्रियापद घेतलं, I love monsoon पावसाळा. आणि मॉन्सून नुसतं म्हणण्यापेक्षा I love monsoon season हे इंग्लिशमध्ये छान वाटतंय. आणि हे वाक्य मात्र आवडतो हे नेहमीच आहे, नेहमीची गोष्ट आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये घ्यायचं म्हणून नुसतं लव हे V1 घ्यायचं. I love monsoon season. अगदी बरोबर इंग्लिशमध्ये होतं मग भाषांतर त्याचं. I love monsoon सीझन. आता पावसाळा आवडतो म्हणजे पावसाळा हा अख्खा ऋतू आवडतो, म्हणून आपण इंग्लिशमध्ये सीझन घातला की परफेक्ट अर्थ बरोबर पोचतो जो मराठीत मला बोलायचा आहे. I love monsoon season. Next now, म्हणून मला आजची सकाळ खूपच आल्हाददायक वाटली. हे मी मराठीत लिहिलं. पहिल्यांदा आधी आपण इंग्लिश शब्द पाहूया. म्हणून सो, मला परत आय, आजची टुडेज, टुडेला ॲपॉस्ट्रॉफी एस, कारण ची जो आहे चा ची चे, ॲपॉस्ट्रॉफी एस केला की चा ची चे हे आपलं होतं इंग्लिशमध्ये, म्हणून टुडेज. सकाळ मॉर्निंग, खूपच व्हेरी, खूप व्हेरी, आल्हाददायक याला शब्द प्लेझंट, प्लेझंट. आणि वाटली म्हणजे फेल्ट, म्हणजे फील म्हणजे वाटणे, त्याचा भूतकाळ घ्यायचा कारण वाटली म्हणतोय भूतकाळ येऊ, म्हणून आपण फेल्ट. मग आता इथे करताना I felt today's morning very pleasant असं वाक्य बसवायचं. पहिला घेतला कर्ता I, felt हे आपण आपलं क्रियापद, वाटली हे क्रियापद आहे, ते आपण दुसऱ्या नंबरला नेहमीच घेतो. I felt today's morning, आजची सकाळ, आल्हाददायक आणि खूप आल्हाददायक, व्हेरी प्लेझंट. ओके, मग वाक्य लिहूया. म्हणून म्हणून आधी पहिल्यांदा सो लिहूया. सो म्हणजे म्हणून. I felt today's morning very pleasant, very pleasant. So I felt today's morning very pleasant. Okay, अशी ही आपली वाक्य बनली. आता आपण आज वाक्य करताना काय केलं, तर तुम्ही इंग्लिश प्रॅक्टिस जेव्हा कराल बोलण्याची, मुळात तुम्ही बोललात तर तुम्हाला इंग्लिश बोलता येईल. बेसिकली इंग्लिश येत असतं, समजत असतं, पण ते बोलण्याची गरज असते आणि बोलण्यासाठी तुम्ही बोलल्याशिवाय ते येणार नाहीये. कारण का, जसं पाण्यात पडल्याशिवाय आपल्याला पोहता येणार नाहीये, त्या सेम वेने जोपर्यंत तुम्ही इंग्लिश मोठ्यांदा बोलत नाही तोपर्यंत तुम्हाला इंग्लिश येणार कसं? म्हणून सगळी वाक्य आपली मनात जी आपली कंटिन्युअस चालू असतात ती इंग्लिशमध्ये भाषांतर करून मोठ्यांदा बोलायचं हे नक्की ठरवा. रोज 1000 वाक्य सहज बोलून होतील अशा पद्धतीने. आणि मग ती वाक्य बनवताना आता मी जसं सांगितलं स्टेप बाय स्टेप विचार करत करत वेळ लागेल, असं नाही होणार की अगदी फास्ट सगळं जमणार आहे, पण वेळ दिल्याशिवाय कुठचीही नवी भाषा आपण आत्मसात नाहीच करू शकत. वेळ द्यायचाच आहे जोपर्यंत आपलं छान होत नाही. पण वेळ देताना कशा पद्धतीने करायचं ही पद्धत आज तुम्हाला निश्चित कळली असेल. अशा पद्धतीने कायम प्रॅक्टिस करत राहा आणि all the best to you. Don't give up, म्हणजे सोडून देऊ नका भाषा शिकणं. चांगलं तुमचं ध्येय आहे. Keep trying, keep practicing आणि निश्चित तुम्हाला इंग्लिश बोलायला सहज हळूहळू जमायला लागेलच. So Be sure about that. त्याबद्दल खात्री पण बाळगा. आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेलचं बटन दाबून ठेवा, म्हणजे माझे नवे व्हिडिओज येतील त्याची तुम्हाला एक हिंट मिळेल की आज नवा व्हिडिओ आहे. ऑलमोस्ट रोजच असतो ऑफकोर्स, पण तरीही ते बेलचं बटन दाबलं की लगेच तुम्हाला ते येतं तिथे. आणि म्हणून हे करा, व्हिडिओज माझे असेच पाहत राहा. Thank you very much for watching this video today. Bye bye.